India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या माध्यमातून तळागाळातील पक्ष संघटना बळकट व्हावी, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या कार्यकर्त्यांना तसेच निवडणूक लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांना बळ मिळावे, कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी, समस्या तसेच पक्ष संघटना बळकट करण्यासाठी करण्यात येणाऱ्या नियुक्तींच्या माध्यमातून कार्यकर्त्यांच्या सूचना, सल्ले, मतमतांतरे आदींचा लोकशाही पद्धतीने विचार व्हावा, तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने इच्छुक उमेदवारांची चाचपणी व्हावी, तसेच त्यांना यथायोग्य मार्गदर्शन मिळावे, याच प्रमुख उद्देशातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदराव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली अलीकडे सदर निवडणुकीसाठी राजकारण तसेच समाजकारणाअंतर्गत तब्बल 40 वर्षांपेक्षा अधिकचा प्रदीर्घ अनुभव असणारे पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तथा ज्येष्ठ नेते किसनराव तारमाळे यांची प्रभारी ठाणे जिल्हाध्यक्षपदी निवड झाली असून त्याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदराव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच ठाणे जिल्हा ग्रामीण प्रभारी अध्यक्ष किसनराव तारमाळे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी कल्याण तालुका जनसंपर्क कार्यालय मामनोली या ठिकाणी येऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या इच्छुक उमेदवारांची यादी तथा त्यांची तयारी तथा चाचपणी याबाबत आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. ठाणे जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष किसनराव तारमळे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित सदर कार्यकर्ता तसेच इच्छुक उमेदवार आढावा बैठकीला प्रदेश सरचिटणीस DK विशे सर, कल्याण तालुका अध्यक्ष बाळाराम कोर, कार्याध्यक्ष रविकांत पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राम सुरोसे, रमेश शेलार, शांताराम भोईर, सरचिटणीस विलास सोनवणे, प्रभाकर चौधरी तसेच सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, युवक कार्यकर्ते, जिल्हा परिषद, पंचायत समिती, गण व गट येथील इच्छुक उमेदवार आदींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. नवनियुक्त ठाणे जिल्हा ग्रामीण प्रभारी किसनराव तारमाळे यांच्या माध्यमातून सर्वानुमते मंजूर करण्यात आलेल्या ठरावाच्या अनुषंगाने सदर ग्रामीण भागातील येऊ घातलेल्या जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व निर्णायक अधिकार प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदराव यांना देण्याबाबतचा ठराव मंजूर करताना प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदराव यांचा शब्द अंतिम असून प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदराव यांच्या प्रमुख नेतृत्वात आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या निवडणुकीअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या जास्तीत जास्त जागा तथा उमेदवार निवडून आणण्याबाबतचा निर्धार यावेळेस नवनियुक्त प्रभारी ग्रामीण जिल्हाध्यक्ष किसनराव तारमळे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठकीअंतर्गत सर्वच पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांकडून घेण्यात आला. तसेच सदर निवडणुकीअंतर्गत संभाव्य उमेदवारांची चाचपणी तसेच निवडणुका लढवण्याबाबत घेण्यात येणाऱ्या दक्षता तसेच तयारी आदींचा आढावा तसेच कार्यकर्त्यांची मतमतांतरे, सूचना, हरकती आदींबाबत नवनियुक्त ठाणे जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष किसनराव तारमळे यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना सखोल मार्गदर्शन करण्यात आले. Bureau report, India Times News.
बोलामध्ये तुम्ही जाऊन या. तात्काळ त्या अध्यक्षांना फोन केल्यावर त्यांनी ताबडतोब आपल्या थोड्या टायमामध्ये मिटिंग आयोजित केली. त्याबद्दल मी सदाराम पोर यांना धन्यवाद देतो. आपली मिटिंग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गणावरनं आहे. पहिल्या प्रथम माननीय प्रमोद हिंदुराव साहेब यांनी दोन गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत की महायुती जास्तीत जास्त याच्यानी होणार आहे आणि झाली नाही तर आपण स्वबळावर निवडणूक लढवणार आहोत. प्रश्न निधीचा सुद्धा तुम्ही उपस्थित केला. कधी कधी काय होतं का आपण ठरवतो, पक्ष ठरवतो, महाराष्ट्र प्रदेश ठरवते की आपण यांना निधी पुरवणार आहोत. त्यामुळं आपण बोललं जातं का बाबा तुम्हाला निधी मिळेल. तर या टायमाला निधी काही ना काहीतरी मिळणार आहे याच्याबद्दल तीळ मात्र शंका नाही. कारण आपल्या महाराष्ट्राचे माननीय आदरणीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी ह्या सर्व निवडणुकींची कल्पना लक्षात घेऊन जे जे आपले उमेदवार असतील त्यांना पूर्ण फुलाची पाकळी मिळणार आहे, याच्याबद्दल तीळ मात्र शंका नाही. तर अशा पद्धतीने जो उमेदवार समजा येणार आहे आणि तो पैशाची कमी पडत असेल तर त्या ठिकाणी त्यांना पैसेसुद्धा दिले जातील. पण ती त्यांचा आपण जरी किती रिपोर्ट सांगितलं तर आपल्या रिपोर्टवर काही नाही, त्यांचा सर्वे होतो. त्यांचा सर्वे झाल्यानंतर त्या ठिकाणी सांगितलं जातं बाबा ही अमुक अमुक गणाची तुमची सीट येणार आहे, अमुक अमुक गणाची सीट तुमची थोडी धोक्यात आहे. तर हा रिपोर्ट आपल्या रिपोर्टपेक्षा त्यांचा रिपोर्ट जास्त मानला जातो आणि मग त्या ठिकाणी पक्ष धावपळ करते आणि मग त्या अध्यक्षाला सांगितलं जातं की बाबा अशा अशा ठिकाणी तुम्ही जास्त जरा प्रयत्न करा. तर आपण ह्या सर्वांना विश्वासात घेऊन करतो आणि घेत असताना चुकून एखाद्याचं राहतं आणि मग ते आपल्याला ऐकावं लागतं, ही गोष्ट सत्य आहे. पण आपण आता राष्ट्रवादीचे भक्कम कार्य, आपला उपमुख्यमंत्री आहे माननीय प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब आहे आणि ही जोडी अतिशय प्रामाणिक आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात धावपळ करत आहे आणि त्यांच्याचबरोबर आपले नेते माननीय प्रमोदजी हिंदुराव हे साहेब हे त्या ठिकाणी अतिशय प्रयत्न करतात आणि आपल्या ठाणे जिल्ह्याला जास्तीत जास्त कसा निधी येईल. मगाशी कोर साहेबांनी सांगितलं व काही प्रमाणात निधी आम्हाला मिळाला नाही, तर आपण ज्या या भागामध्ये माननीय किसन कथोरे साहेब यांना मदत केलेली आहे, तर तुम्ही जर आपल्याला जर बोलले असते तर DPDCमधून तुम्हाला 2-3 कामं कथोरे साहेबांच्या लेटर पॅडवर आपण करून दिली असती, तर तुम्ही ते बोलले नाही त्या टायमाला. पण आता आपल्याला माहीत झालं, ज्या टायमाला निधी देण्याचा किंवा DPDCचा प्रश्न येईल त्या टायमाला मी तुम्हाला फोन करून सांगेल बाबा आपण जास्त कामं नाही पण 2-3 कामं तुमची आपण आपल्या ताकदीवर ते त्यांच्याकडनं करून घेऊ शकतो, तेही होईल. आणि DPDCला वरून आपण फोन करण्याचं माननीय प्रमोदजी हिंदुराव यांना सांगून आपण उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडनं DPDCला फोन वगैरे करून कुठं कुठं आपला कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्याचं पोटही भरलं पाहिजे. तो कार्यकर्ता आपल्याकडे रात्रंदिवस जर काम करतो तर त्याचं घर चाललं पाहिजे, ही आपली वस्तुस्थिती आहे. त्याप्रमाणे त्याला आपण त्या ठिकाणी काही ना काहीतरी कुठल्या ना कुठल्या रूपानं काहीतरी दिलं पाहिजे, तरच तो कार्यकर्ता जगेल आणि पक्षाचं काम मोठ्या जोमाने करेल. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये पक्षाने जे धोरण ठरवलं त्याच्या विरोधात जाऊ नका, माझं हे स्पष्ट मत आहे. कारण बाहेर एकदा माणूस तुम्ही प्रवाहाच्या गेला तर फेकला जाल तर पुन्हा तुम्ही पुन्हा राजकारणात येऊ शकत नाही. कृपा करून प्रत्येकाने मान्य करा का ही निवडणूक आहे, ही निवडणुकीमध्ये एका वार्डामध्ये एका गटामध्ये 3-3 4-4 उमेदवार असतील तर तिकीट एकालाच मिळणार आहे. आणि तो तिकीट देताना सुद्धा 10 लोकांना विचारून ते दिलेलं असतं, कोणी कोणाची मनमानी केलेली नसते. तर या ठिकाणी असं होता कामा नये का 4 लोकांनी एकाला दिल्यानंतर आपण मग ह्या पक्षात जावा किंवा दुसरा फॉर्म भरावा करून कोणी करू नका. आणि महाराष्ट्र शासनाने आता ठरवलेलं आहे, आपल्या अजितदादांनी आणि सुनील तटकरे साहेबांनी ठरवलेलं आहे का युवकांना काही प्रमाणात प्राधान्य द्यायचे आहे. तर युवकांना जास्तीत जास्त प्राधान्य दिलं तर त्यांची ताकद, तरुणपण हे आपल्याला उपयोगी येईल आणि पक्षही मोठा होईल. तर त्यांनाही आपल्याला या ठिकाणी मैदानामध्ये उतरवायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण चांगलं काम कराल अशी मी आशा बाळगतो. पोर गरीब कार्यकर्ता असला तरी प्रामाणिक आहे आणि प्रामाणिक त्याचे जोडीदार राम सुरोसे आहे. ही जोडी अगदी अतिशय प्रामाणिक काम करते, सोनवणे धनंजय. तर अशा पद्धतीने काम करून आपण राष्ट्रवादीला मोठं करा याच्याबद्दल वाद नाही. आज या ठिकाणी आपलं छोटं ऑफिस आहे, उद्या या ठिकाणी 2 वर्षात 3 वर्षात मोठं ऑफिस होईल याच्याबद्दल शंका नाही. आपण असंच काम करत जा आणि थोड्या टायमामध्ये आम्हाला या ठिकाणी बोलून आमचा सत्कार केला त्याबद्दल पोर साहेब आणि राष्ट्रवादीच्या सर्व कमिटीला मी धन्यवाद देतो. आणि पुन्हा आपली जेव्हा मी दुसरं मी या ठिकाणी सांगतो तर आपली माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याबरोबर 5 तारखेला मिटिंग ठरलेली आहे ग्रामीणची. आपण आता जिल्हा ग्रामीण ठाणा ग्रामीणची मिटिंग 5 तारखेला वरळीला ठरलेली आहे. आताच मला अनंत त्यांचा PAचा सचिनचा फोन आला होता का बाबा आपण 5 तारखेला ते मिटिंग आयोजित, तुम्हाला मी टायमिंग वगैरे कळवतो, तर त्यात कोणाकोणाला बोलवलं आहे तेही सांगतो. कारण त्या बोलवलेल्या माणसांना कुठं तिथं त्यांनी त्या टायमाला आपल्याला आपली यादी त्या ठिकाणी द्यावी लागेल. एखाद्या ठिकाणी नसला उमेदवार तरी चालेल नाही, आपण काय एवढं हे नाही सर्व ठिकाणी उमेदवार दिलेच पाहिजे किंवा दिले आपलं नसतील तर नसतील, तिथं काय आहे 15 8 असतील तर 4 आहेत, 6 आहेत, 5 आहेत, जे आहेत ते आपण ती वस्तुस्थिती उद्या तुम्ही मला द्याल अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि त्या दिलं तर आम्हालाही तिथं यादी तरतूद करता येते, तर आपण त्या बसून पुन्हा उद्याच्या उद्या ती द्यावी. आणि जी काय पक्षाचे काही शिदोरी येईल ती तुमच्यावर पोचल्याशिवाय राहणार नाही, तिथं चिन्हाचं काही घोटाळा होणार नाही. हिंदुराव साहेबांनी प्रामाणिकपणाने हे सांगितलेलं आहे, ते आपण प्रामाणिकपणाने पाळू आणि त्या त्या उमेदवाराला सहकार्य करण्याचा प्रयत्न करू. आपण जसं मगाशी सांगितलं की काही प्रमाणात आता आपण ज्या ज्या ठिकाणी आपल्या समाजामध्ये मोठा समाज आहे आणि इतरही समाज मोठे आहेत, त्या ठिकाणी दुःखदायक घटना झाली तर आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे, त्याचं सांत्वन केलं पाहिजे, ते आपल्याला राष्ट्रवादीला उपयोगी पडेल. आपण सुखदुःखात जर सामील झालो तर ती आठवण त्या माणसाला फार मोठी असते. तिथं पैशाचं मोल नसतं, तिथं माणुसकीचं मोल असतं आणि ते मोल आपल्याला राष्ट्रवादीला घड्याळाच्या चिन्हाला उपयोगी पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच आपण या पुढचं संपूर्ण आपण लोक ठाणे जिल्ह्याचे आपले जे ते प्रमोद हिंदुराव साहेब यांच्या मार्गदर्शनाने चालूया, तरच आपलं सगळ्यांचं भलं होणार आहे, मोठं होणार आहे. आपण सर्व पुन्हा राष्ट्रवादी एक ताकद उभी करू आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये जशी आपली सत्ता आहे तशी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर आपले थोडे लोक जरी आले तरी तुम्हाला असं उद्या महायुती झाली आणि महायुती झाल्यानंतर आपल्याला थोड्या सीट जरी आल्या तरी आपल्याला जिल्हा परिषदला एखादी कॅबिन मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण आपण त्याच्यामध्ये सामील आहोत. तेव्हा कृपा करून उमेदवार पाडण्याचा बनण्याचा कोणी प्रयत्न करू नका. जो उमेदवार असेल त्याचा प्रामाणिक काम करा आणि त्याचा उपयोग आपल्याला, त्याची फळं आपल्याला नंतर मिळतील अशी या ठिकाणी आशा बाळगतो. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून आपला माझा सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद. पक्षाला असंच मोठं करा आणि बाळाराम मोहोळ यांनी जोराने पुन्हा काम करावं अशी मी त्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.